का मुके साहेब, पटकन याची टेस्ट करून याचं चिकन DNA
हा.
आता बघलाय पाहते का?
वगैरे सगळं टेस्ट करून.
खोटं बोलतो काय?
ठीक आहे, ठीक.
अय, खोटं बोलतो मॅडम, खोटं बोलतोय.
काय
हे घातलेलं नाही का तुम्हाला? काढ हे शर्ट, काढ वरचा.
नाही, ये वरून आलेले.
वरचा शर्ट काढा.
अरे हे आतून घातलं म्हणजे अंडरपॅन्ट नक्की घालेले, नक्की घालेले अंडरपॅन्ट.
काढ, आतून घालेले. कोणत्या कंपनीची घालेली?
अरे बनेल घातलं म्हणजेच अंडरपॅन्ट घालेलं असेल ना.
एक मिनिट.
चला आता ना लगेच मळ्यात गेलो नाही, मळ्यातून तरी चक्कर मारून येतो. आईला आंब्याला पाणी सोडावं लागत, लय ऊन पडू राहिले, झाडे सुकायला लागले. हे या झाडाचं पार बोऱ्या झालं. हे झाडाला आहे ना आता आहे ना खत थन तेन आळे खंदून मस्त खत शेणखत लावतो. म्हणजे या वर्षी ना असा आंब्याचा बाग आला पाहिजे ना, तर सांग पैसेच झाले पाहिजे. ते इकडं कोण झोपले? ते या बाबा, अय उठे, इकडं काय आला रे? कुठला रे? ते फुल झोपत आहे. अय ते तिथं आलं तरी नाही. अरे गेलं का काय गाडचं? अरे कोणा आणून टाकलं काय रातचं इकडं? हं? अरे गेलं बरं की. ची आईला आता काय करायचं? आईला मा रानामध्ये कोणा आणून टाकलं रातचं? हं? मला 8 एक दिवस झाले मी रानात आलो नाही घरक्याला, पण आता ही डेड बॉडी नेमकी कवा पडेल कवा नाही. हं? पायात चपला तुझ्या तसंच आहे. हं? आता याच्या खिशात काय काय मला पाहू दे बस. आईला लय अवघड होईल. हां मोबाईल आहे, जाऊ दे बरं दे. हं. भारी मोबाईल बरं का. पण काय करतो त्या मोबाईलला पण जरा इकडं जरा या असं पडलं हे. हां चला आता याच्या याच्या वय ना जसे फांट्या फुंट्या टाकून ठेवतो, कुतडे खातील लस कारण त्याला त्या आईला. आईला पण आता हिला अवघड व्हायचं आहे आता. हे मलाच त्रास झाला आता झाकायचं टाकायचं. फुकट डेड बॉडी कुताडे ना खावा, नाही तर मरू दे, राहू दे, एवढंच मरू दे. आता आहे ना मी ना, चला आता मी ना CIDलाच फोन करतो. ही चौकशी लावाच लागेल कोण आहे काय आहे. हॅलो, CID का?
हॅलो, हो, CID, CID बोला.
हा काय माहिती आहे का, मी बाबराव बोलतोय.
अच्छा, बोला बोला.
तर माझा मळा आहे ना, खैसाचा मळा आहे पा.
हां,
त्या मळ्यामध्ये ना मावाल्या
हां,
एक डेड बॉडी पडलेली आहे हो.
Okay okay.
हा, तेवढं तपासायला येऊन जा ना.
बरं बरं, लगेच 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 आलो.
आता ते कधी पडलेली आहे कधी नाही ते काही सांगता येणार नाही मला.
हो हो.
पण त्याच्या पायात चपला तसंच घातलेलं आहे आणि पूर्ण म्हणजे ते मी त्याचा श्वास बीस वगैरे सगळं चेक केलं, पण त्याला कुठं काही लागलेलं भागलेलं काही दिसत नाही. तर येऊन जा बा. आमराई ते पण हा.
बरं बरं, ठीक.
हो, खैसाचा माळा हा.
ओके ओके, येऊन जाईल, आमची टीम येऊन जाईल.
बरं बरं, ओके ओके. चला आता आहे ना, याचा मोबाईल भेटला आपल्याला. जर आले सी बाई ते चौकशीला ना, त्याच्या वस्तू कोणत्या कोणत्या हे दाखवून देता येईल. हे बा हा मोबाईल होता, दाखवून देऊ, मग काय करणार त्याला. चला आता.
हळूच हळूच. चलो.
चला उतरा.
चला.
अमोल चल लवकर. अमोल ह्या साईडला असेल ना?
इकडेच बघा, इकडेच कुठेतरी असते.
मॅम, मला वाटतं ही मर्डर केस असेल.
मला तेच वाटत.
इन्फॉर्मेशन तर इकडूनच भेटलेली.
हो.
हो नमस्कार.
बाबूराव तुम्हीच का?
हो बाबराव, मिस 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 कॉल केला हो.
फोन तुम्ही केला होता? कुठे आहे ती बॉडी? कुठे?
ती बॉडी ना तुम्हाला सांगतो, या बाई नाही आंब्या झाडाखाली.
Let's go.
एवढ्या जंगलामध्ये येऊन?
हो.
बापरे.
म्हणजे अशी ओपन आहे, काही झाकून वगैरे ठेवले का?
काय ते काय त्यांनाच माहिती हो, मी घाबरून गेलो माहिती का.
अरे बापरे,
हां
अरे बापरे.
बघा.
अमोल, डेथ आहे, डेथ आहे, डेथ.
ब्लूज पण आणले नाही आपण.
हा का?
हा,
मर्डर. तुम्ही आसपास इथं कोणाला बघितलं का?
काय झालेलं याला?
नाही हो, मी 8 दिवस रानातच आलो नाही मॅडम. मी आजच आलो आमराईला घरका द्यायला.
आमराई तुमची का?
हो, आमराई आपली स्वतःची. याला खायचा मळा म्हणते.
कधी बघितलं तुम्ही?
खैसाचा मळा.
बघितलं कधी?
हो.
बघितलं कधी तुम्ही?
आता अर्धा तास झाला, तुम्हाला फोन केला ना लगेच.
तुमच्या ओळखीचं आहे का कोणी?
नाही, ओळखीचं नाही आपल्या, नाही नाही.
त्याच्या खिशामध्ये काही सापडतं का बघ. खिशामध्ये काय बघा त्याच्या.
तुम्ही काय खिशातलं काढलं?
नाही, त्याच्या कसं नाही ना, मोबाईल घेतला फक्त बा. काय घेतला का त्याच्या नातेवाईकाला फोन करायला बा असं.
फॉरेन्सिकला पाठवा.
हा हा, घ्या वाटलं जमा करा.
गायछाप आहे मॅडम.
गायछाप आहे हो, द्या इकडं. मी एखादा इकडं खातो ना, मला आंबा आला हो.
इथे कशासाठी आले सगळे?
नाही आले पण निघाले ते द्या ना.
CID officer आले कशासाठी आहे?
हो, ते पंचनाम्यात लिहायला लागतं काय निघलं खिशातून, पैसे,
नाही
मॅडम द्या
गायछाप.
मग खाऊन तर घ्या, पण लिहा ना
तिकडे.
करा,
तुम्ही.
थांबा.
जमा करा.
बॉडी फॉरेन्सिक लॅबला पाठवून द्या, चेक कराय नक्की काय होतं, कारण पॉइझनचं दिसत नाहीये.
हम्म.
एक मिनिट मॅम.
बहुतेक हा इकडून आला असावा
हम्म, हम्म, हम्म.
आणि गळ्यावर निशाण पण आहे त्याच्या. कोणीतरी त्याला फास दिली.
बाबूराव, काय म्हणतात या मळ्याला?
रस्सीने फास दिलेली वाटते.
काय म्हणतात? खैसाचा मळा.
खायचंच मला.
मग याचं असं खैस वगैरे भूत वगैरे निघतात का?
इकडं कायच काय, मी इकडे 24 तास राहत राहतो इकडं काय घर मा इकडं आहे.
नाही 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 नाही, नाव नाव खैसाचा मळा आहे ना, मी म्हणलं मग खैसानी धरलं का काय त्याला?
अहो रानाला नाव देईल राहते.
ओ डॉक्टर,
अच्छा अच्छा.
एखादं इथं जानवर वगैरे फिरतं का काय?
हे बघ, ते तर काय रात्रीचं आता मी काय येत नाही इकडं. आता रात्रीचं झालंय का दिवसा घडलंय काय माहिती. मी 8 दिवस आज आलो घर केला आमराईमध्ये.
पहिलं तुम्हीच बघितलं काही?
हो मी बघितलं हो.
याच्या घरचे कोण कोण आहेत?
काय सांगता येणार नाही आता आपलं कुठलं आहे काय आता आपल्याला काय माहिती.
तर ओळखच नाही म्हटल्यावर.
मग तुमच्या शेतामध्ये इकडे आला कस काय तो?
आता काय माहिती मॅडम.
तुमच्या गावामध्ये असा अनोळखी व्यक्ती येतो आणि तुमचं लक्ष नाही, असं कसं काय होऊ शकतं?
नाही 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 मॅडम, काय मॅडम काय माहिती का, आता बरेच लोकांना हे मागच्या वेळेस एक काय झालं माहिती का, जवळ त्या गोष्टी 2-1 वर्ष झाले.
गावातले लोक काय करता? हा
एक लपडच हे लोक आले ते पोरगा पोरगी त्यांच्याच मारामाऱ्या चालू होत्या.
हा, मला एक सांगा, तुम्ही रोज सकाळी येतात मळ्यामध्ये,
हा रोज सकाळी येतो घरक्याला, पण आज 8 दिवस झाले त्याच घरक्याला आलो.
मग 8 दिवसापासून आले नाही, आज अचानक कसं काय आलं? एखाद्या वेळेस तुम्हाला माहित असेल इथं बॉडी पडलेली किंवा तुम्हीच कुणीतरी ती बॉडी मारली असेल,
नाही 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 हो मॅडम, म्हणजे 8 दिवस यायचं काय कारण, आता राहायला तिकडे आहे ना मी. आता रोज रोज काय येणार एवढं का गाबाळामध्ये.
मग आजच का आले?
आता आज म्हटलं 8 दिवस झाले घरक्याला, चला म्हटलं येऊ आपल्या आमराला घरका मारून.
मॅम, असं असू शकतं की या माणसाने मोबाईल साठी याला मारावलं.
हा, होऊ शकतं असं.
म्हणजे म्हणजे 4-5 हजाराच्या मोबाईलसाठी माणूस मारेल का? मग तुम्ही मावाळ करते काय?
काय पाटील, जे खरं आहे ना ते सांगा, जास्त टेन्शन नका घेऊ. हा, मी
तुम्ही कोण आहे?
डॉक्टर आहेत ते.
हा डॉक्टर, तुम्हाला ते समजत आहे का? मला फिंगर प्लेट घ्या, चेक करा.
ते तर
असं काय?
नाही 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 नाही,
आम्ही घेणारच आहे, ती आमची प्रोसिजरच आहे.
हो मग
पण तुमचे हे रिलेटिव्ह वगैरे कोणी ओळखीचं आहे का?
नाही नाही कोणीच नाही हो, कोणीच नाही.
आणि जर ओळखीचे निघाले मग
फक्त खरं बोला, खरं बोला असं.
ओळखी जर निघाले तर मला दंड करा किंवा अटक करा बस. उलट म्हणजे मी चूक केली का फोन करून तुम्हाला?
तुमचा मोबाईल द्या.
काय
द्या मोबाईल एक मिनिट.
मोबाईल जमा करा त्यांचा.
मोबाईल चेक करतात.
आता मामा मोबाईलचा काय संबंध?
दीपा मॅडम यांना पण जमा करून घ्या आपल्याकडे.
फॉरेन्सिकला पाठवा.
कोणला
तुम्हाला हा पाला, आंब्याचा पाला टाकला कुणी अंगावर?
यांची
काय झालं मॅडम, मी घरक्याला आलो ऐका, आता म्हटलं तुम्ही कधी यायचा कधी नाही बरोबर.
हा हा हा,
मग मी काय केलं, याच्याच फांट्या तोडल्या, नको म्हटलं डेड बॉडीला दुखापत व्हायला, कुत्र्यानं कात्र्यानं कावळ्यानं डुकरानं.
तुम्हाला कसं काय कळाली डेड बॉडी?
मी श्वास घेऊन पाहिला ना असा,
श्वास
का घेतला श्वास?
त्याचा बंद आहे ते श्वास.
का कस काय बंद झालं तो श्वास?
मग मी घाबरलो ना.
श्वास बंद कस काय झाला त्याचा?
आता आम्हाला काय माहिती काय झाला.
काय झालं म्हणजे तूच श्वास घेतला ना त्याचा.
अहो तो माझ येऊन मरेल इकडे.
तू त्याचा श्वास खेचला ना,
कस काय गेल?
तू खेचला म्हणूनच गेला ना माणूस.
अहो नाही हो, मी असं त्याचा नाका असा हात लावून पाहिला.
दोघे यांचे कपडे काढा.
काय आला
हे बघ, काढा म्हटलं ना, काढा काढा.
काय म्हणजे
डायरेक्ट?
काढा, तलाशी
हा,
चेकिंग करा.
घ्यायची.
वरची पॅन्ट काढा.
काढा वरच काढा.
पॅन्ट काढा.
अहो का मध्ये पॅन्ट नाही घालेल.
हो हे बा, मी मगाशी काय बोललो, खोटं बोलू नका तुम्ही.
एकच घालेले का?
काय
पॅन्ट काय घातली नाही आज? याला माहिती आहे पोलीस येणार आहे इथं आणि आपली चेकिंग होणार आहे, म्हणूनच पॅन्ट घातली नाही, बरोबर आहे ना?
मॅडम, मला वाटतं यांनी ओढणी कुठे?
हा काची
ओढणी कुठे? तुमच्या बायकोची ओढणी कुठे?
बाय बाय कोणी घालू आपली साडी वापरायची
मग तुम्ही काय बोलले, मी काय घालेल नाही?
घालेल नाही म्हणजे मी पॅन्ट नाही घालेल. तुम्ही काय बरं कपडे काढा
नाही का घातली नाही, का घातली नाही सांगा.
का घातली नाही?
म्हणजे वाळायला नव्हती म्हणून.
कदाचित मला वाटतं त्यांची यांनी फास दिली असावी.
का आला पहा बरं तुम्ही गळ्याला काय ऐकता त्यांच्या काय तुम्ही माव आरोप करू राहिले काय?
हाय ना गळ्याला बघा ना तुम्ही, निशाण आहे, रस्तीचं निशाण आहे आणि ते लाल लाल झालेले आहे आणि थोड्या वेळ पूर्वीच डेथ झाली यांची.
त्याच्यामुळे तुम्हाला ना वरिष्ठांकडे न्यावं लागलं आमच्या.
तुम्हाला पूर्ण चेकअपला यावं लागणार.
त्यांचा हात पकडा,
नाही मी नाही हातात ना हात तुम्ही पकडा.
हात पकडा तुम्ही, एक मिनिट हात पकडा.
नाही नाही तुम्ही मला फिंगर लगेच घेऊन टाकशील ना का?
अहो आम्ही नसताना त्यांच्या नाकाला तोंडाला हात लावून बघितला तुम्ही.
नाही नाही असा अंतर ठेवला तर असा
मग आता आता साहेब म्हणतात हात पकडा तर का पकडत नाही?
ना मी काय पकडू, तुम्ही पकडा ना, तुमचा अधिकार आहे चेक करायचं.
अरे
मा काय अधिकार आहे?
हे बघा तुम्ही एडविन, काय नाव काय तुमचं?
बाबूराव आहे.
बाबराव
हा तोंड जोडे.
तोंडजोडे. बॉडी पैसे उभे राहा, फोटो काढतोय.
अमोल यांचे अमोल फोटो काढून घ्या, आजूबाजूला बघते मी काही
कवर
प्रूफ
दिसत.
बॉडीचं काढा मला काय.
लागतात आम्हाला, तुम्ही फर्स्ट एव्हिडन्स आहे, त्याच्यामुळे आम्हाला लागणार आहे.
अहो अहो पण मॅडम मी काय म्हणतो ऐकायचं का तुम्ही? डेड बॉडीचे काढा, माझे काल काढते फोटो.
अरे आम्हाला काम सांगतो का तू?
आणि मग म्हणजे मी चूक केली का तुम्हाला फोन केला का?
प्रोसिजर ही इथं
माझ्या रानात घटना घडलेली.
अय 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 अय, आम्हाला नको शिकू, जे सांगितलं ते करायचं.
प्रोसिजर ती.
राय उभा.
राईट, उभा उभा राहा. हे बघा, सरळ सरळ उत्तर द्यायचं. तुमच्या बोलण्यामधून आहे ना आम्हाला संशय.
लाखी कोणी बांधली तुम्हाला?
बहिणी ना.
बहिणीनी बांधली की हिची काढली?
नाही हो म्हणजे लाख्या चोरल्या का त्याच्या बॅग?
चोरल्या असं.
अहो बहिणीला रक्षाबंधन होऊन किती दिवस झाले?
फॉरेन्सिकला घ्या ही लाखी, सोडा,
घ्या.
केलं तर काय करावं
फॉरेन्सिकला घ्या. अजून काय काय?
अहो बाबूराव,
बॉडी उचलून घे
हा
रक्षाबंधन 6 महिने झाले आणि तुम्ही अजून हे कर.
हो,
काय गोगाले तो मला दिसत नाही.
म्हणजे डेड बॉडी ला दिसत नव्हतं.
नाही मला मला नजरेच आहे तो. तुम्ही मला काला इकडे उभं केलंय सांगा बरं.
अमोल याचे फोटो काढून घे. दीपा मॅडम सगळीकडची चौकशी करायची पटकन, लवकरात लवकर डेड बॉडी फॉरेन्सिक लॅबला जाऊ द्यायची.
काढले त्याचे फोटो, उचलावा लागेल.
ओके.
हा
ऐका मुके साहेब, पटकन याची टेस्ट करून याचं चिके
हा
आता का बघलाय पाहत्या का
DNA वगैरे सगळं टेस्ट करून.
खोटं बोलतो काय?
ठीक आहे ठीक आहे.
अय, खोटं बोलतो मॅडम, खोटं बोलतोय.
काय?
हे घातलेलं नाही का तुम्हाला? काढ हे शर्ट, काढ वरचा, वरचा शर्ट काढा.
नाही ये वर उभारेले.
अरे हे आतून घातलं म्हणजे अंडरपॅन्ट नक्की घालेले, नक्की घालेले अंडरपॅन्ट.
काढ, आतून घालेले. कोणत्या कंपनीची घालेली?
अरे बनेल घातलं म्हणजेच अंडरपॅन्ट घालेलं असेल ना.
एक मिनिट, अंडरपॅन्ट कोणत्या कंपनी?
अमोल काय
अंडरपॅन्ट कोणत्या कंपनीची?
हा डिलक्स
डिलक्सची का वापरतो तो?
ते मऊ राहते म्हणून.
एवढे पैसे कुठून आले डिलक्सच्या अंडरपॅन्ट घ्यायला?
मग घरचे उत्पन्न आंबराचे पैसे
काळा धंदा करतो वाटतं.
नाही हो मॅडम काय बोला तुम्ही आंबे ओपितो.
का बरं?
मग मग एकटा कसं काय एवढं खाईल?
आणि अंडरपॅन्ट एकच आहे का मग?
नाही नाही, दोन आहे ना.
बायको आहे का तुला?
हा, मग का बरं घातली नाही आज?
ती वल्ली होती ना.
बायको आहे का तुला?
म्हणजे अंडरपॅन्ट एकच आहे.
हा, बायको आहे ना.
आहे ना?
कुठे आहे बायको?
माहेर गेली.
का बरं?
आता तिच्या भावाचं हे आहे ना, वाढदिवस आहे ना.
म्हणजे हा तिचा भाऊ आहे.
कोणता? नाही नाही, भाऊ नाही.
मॅडम, हा याच्या बायकोचा भाऊ आहे हा.
अहो भाऊ काला इकडे येईल तो? त्याचा वाढदिवस तिकडे, इकडे काला येईल मरायला?
चिठ्ठी चिठ्ठी
तू काय बोलला याचा अर्थ मॅडम क्लिअर आहे, स्पष्ट आहे मॅडम, की याच्या बायको माहेरी गेली, हा मध्ये आलावा आणि याचा मर्डर यांनी केलाय.
चिठ्ठी चिठ्ठी कशाची बघा सर.
पेट्रोलियमची चिठ्ठी, पेट्रोलियमची.
हा, पेट्रोलियम चिठ्ठी.
पेट्रोल बिल आहे का?
400 रुपयाचं डिझेल टाकेले गाडीला.
तेव्हा
400चं डिझेल का बरं टाकलं त्यांनी?
आता ओ मला काय माहिती मी.
23/9 याने आज डिझेल टाकलेलं आहे सकाळी 9:30 वाजता, म्हणजे हे आत्ता हे झालेलं आहे.
तेच ना, निशान पण आताच रेड रेड आहे, ते थोड्या वेळ पूर्वीच झालेले आहे.
हा,
आणि तुम्ही पण आजच कस काय आले?
एक काम करा, बाकीच्या पंचायती बंद करा, बाबूरावला उचला, डेड बॉडी फॉरेन्सिक लॅबला जाऊ द्या. याच्या घरच्यांना फोन करा आणि आपण लॅबला भेटूयात सगळेजण.
त्याच्यात पैसे नव्हते.
चला.
मी काय पाहू त्याचे पैसे पैसे
मग त्यांनी 400चं डिझेल का टाकला?
हो, तो का मला मी विचारून इकडं मिळाला नाही.
त्यांनी 400च का डिझेल टाकलं?
तुम्ही मला एक प्रश्न काय विचारतात?
कोणी पाहिले इकडे त्यांना?
मी स्वतः.
400च का डिझेल टाक, त्याचं उत्तर दे.
अहो, तुम्ही चेक करा त्यानं कुठं लावली गाडी, कुठं काही नाही. त्याच्या खिशात निघाली, त्याच्या खिशात निघाली ना चिठ्ठी.
कुठं लावली गाडी? त्याच्यात मॅडम चिठ्ठी द्या.
एक रुपया नाही त्याच्या खिशात.
कुठे चिठ्ठी?
मग असं काय करते तुम्ही? मला काय तुम्ही
पैसे कुठे गेले? एक रुपया नाही. 400चं डिझेल टाकतो तर माणसाकडे 1000 रुपये तरी असतात ऍटलीस्ट.
हे काय?
हा कोणाचं आहे?
400 रुपयाचं डिझेल टाकलेलं आहे.
पंपवाल्याचं आहे. हा हा मग
पंपवालेच आहे.
हा
याला कस का माहिती पंपवाल्याची सही?
अहो मग ते आता मी काय गाडीला पेट्रोल टाकते का मावाल्या?
हा,
तुम्हाला कस काय माहिती पंपवाल्याची सही?
गाडीला पेट्रोल टाकल्यावर हे पावती देतात काय? आम्हाला येड्यात काढतात काय तू?
काय काय पंपा पावते त्या डिझेल पेट्रोलचे.
कस काय देता पावत्या?
मग मॅडम तुम्ही आज काय बोलत?
तुम्हाला कस काय माहिती झालं का हे पंपवाल्याची चिठ्ठी?
याला मध्ये उचला.
हा, सही कशी काय ओळखली?
सही कस काय ओळखली?
अहो मग ते सही पंपवालाच करतो, आपण नाही करते.
ओळखली कशी काय?
पैसे भेटले म्हणून करतो सही.
गुगे, एक मिनिट. अमोल, बॉडी उचलली, चल बॉडी
ही लावायची का फाईलला? फाईलला लावायची काय?
त्या आईला इकडून इकडं मरायला आलं तर फाशी घ्यायला इकडं यायचा रोग जावा.
उचल,
ए ए टेन्शन नका घेऊ.
आमच्यासोबत चालायचं तू.
दुसऱ्याला दुसऱ्याला त्रास हा. इकडं बरं मार रान मोकळं सापडलं यांना.
द्या सर, उचला बॉडी.
उचला.
उचला,
नाही आता मी तार कंपाऊंड करून घेतो आता कोणी.
ए उचल, मदत कर सर.
कोण मी नाही उचला, तिकडे उचला.
अरे सांगा सर.
नाही ना बरं, तिकडे उचला. मी नाही
तुमच्यावर केस ठोकून देऊ बरं का आम्ही.
हा
हे बाय, सहकार्य करते सरकारी कामामध्ये सहकार्य केलं पाहिजे.
तुम्ही पळून चालले का?
नाही पाळणार नाही मी.
धरा तिकडून दगड.
पळणार पळावं लागणार नाही,
बॉडी धरू लागायची,
मी नाही उचलणार.
कोर्टात सिद्ध करू आम्ही तुम्ही मर्डर केलाय.
बॉडी धरू लागायची.
आपण नाही उचललं.
हा,
तुम्हीच उचला, तुमचं काम आहे ते. हे काम बाय
म्हणजे?
उचला उचला उचला, चला उचला.
हे. तुम्ही उचला.
हे तरी सांभाळा, मग आम्ही उचलतो.
हा हे सांभाळत वाटलं.
धरा.
चल.
मला काल मध्ये घालून राहिले?
काल मध्ये घाल, चल.
हा.
मध्ये चल.
चल.
आता काय?
घुगे, कोयता आणलाय का अबे?
काय?
कातर आणली का?
कातर कातर.
पोस्टमार्टम करायचं.
आहे आहे, खिशातच कातर आहे माझ्या.
कोणाची मावाली?
अमोल, याचा कशाला पोस्टमॉर्टम करायचं? आपल्याला बॉडीचं करायचं.
हा.
याला तिथं येऊन बसाव, याच्याकडून काय उकलायचं ते उकलून घे फक्त.
अहो पण मला काय दोष?
लयच आगाव दिसतो एवढा एवढा आहे पण.
अहो पण मला काय?
बस इड.
हा?
बस इड खाली.
हे बघा बाबूराव, तुम्ही आहे ना खरं बोलायचं, फक्त खरं बोलायचं.
खरं बोला.
खरं बोलले ना खूप फायदेशीर ठरल तुमच्यावाला.
अहो आता काय खोटं बोललो मी तुमच्याशी? जे खरं तेच बोललोय ना.
तुम्ही सर्व खोटंच बोलत आलेले, एक पण तुम्ही प्रूफ नाही दिले की तुम्ही खरं बोलता ते.
तुम्ही अजूनही कबूल दिली नाही का तो तुमचा साला आहे म्हणून?
नाही हो मॅडम. नाही, साला नाही मावाला.
का बरं नाही साला तुमचा?
तुला कळतंय का, जर तुझा गुन्हा जर क्लिअर झाला तर तुला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. तू आयुष्यभर बाहेर निघणार नाही, खरं सांगतो. कोण आहे?
अहो मॅडम, तुझ्या पाया पडतो अहो.
खरं मान्य कर.
माच रानात घटना घडली, मीच पण तुम्हाला सांगितले, मी काला करू
हे बघ
हे बघ,
असं?
का तो मर्डर केस लागली तर तुला आयुष्यभर तुझं वाटोळ होऊन जाईल.
तुझं फक्त वय बघून आम्ही शांत बसलो नाही. एक एक जर वाजवलं ना अमोलनी, घुगेनी आणि दीपा मॅडमनी, तू कोमात जाशील.
मग तू म्हणजे हाणणार आहे पण का आता?
आणि आणि माझ्याकडे हा नाही.
हाणणार नाही, चोपून काढू चांगलं चोपून.
का बरं?
आम्ही एकदा दोनदा तीनदा सांगून पाहतो आणि चौथं हा म्हणजे खरं
तुमचं तोंड खोला पहिले, तोंड खोला.
अहो पण मी मार करेल नाही बरं का.
बोला.
तुम्ही तुमच्या साल्याचा मर्डर का केला?
अहो साला नाही तो माझा.
मग कोण आहे?
काय माहिती कुठल्या कोण आहे, रस्त्याने आलं असेल आणि तिकडे रानात घुसलं, पिऊन कावायला असेल. तुम्ही चेक करा, PM report मध्ये काय सांगत आहे पहा ना.
उलट लटकवायला,
ए PM report मध्ये काय नाच सांगा का, नाच सांगा त्या.
दोरी आणा.
उलट लटकवायला.
घुगे, दोरी आणा.
हे काही खरं बोलायचं लायकीचं नाहीये.
दोरी आणा, उलट लटका इथं.
बरं बरं, दोरी आणतो आता.
हा हा पाईप घे, पाईप घ्या.
कोलदांडा घाला ना दोरी तर. हो हा का, चला उभे राहा.
इकडं लटका उलट. ये इकडं.
उठ
फाशी देऊन टाकी का?
यायला काय डोक्याला ताण झाला
उठ.
उभा राहा,
बा आता.
उभं राहा.
धरा.
Stand up.
धरा म्हणजे आम्हालाच म्हणतो का?
हा द्या फाशी देऊन टाका.
अहो पण मी काय केलं?
काय केलं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
अहो मी काहीच करेल नाही होते.
साल्याचा मर्डर केलाय तू.
हा
अजून पण मान्य कर.
अहो मी काहीच करेल नाही हो मॅडम, तुझ्या पाया पडतो.
तू बायकोला का मारला?
काय पाया पडतो?
को मारले बायकोला?
मग साल्याचा मर्डर त्याच्यासाठीच केला ना तू.
अहो बायको बाहेर गेली रक्षाबंधनला.
का बरं गेली? काय गेली?
लाव फोन तिला, लाव फोन.
हा फोन मला फोन द्या.
लाव फोन.
तिचा जबाब आहे आमच्याकडे.
काय जमा रचाला जमा काय?
ए नीट बोल, नीट
नीट
काय बोला ते?
बोल.
बोल.
हा हा?
शब्द नीट वाजव ना, कणकण वाजव.
कोणाशी बोलतोय, तुला अक्कल आहे का?
रतळंगाजर नाही म्हणायचे. तिचा जबाब आहे आमच्याकडे काही मला मारलं रात्री मारलं म्हणून, कळलं का?
दोरे आहे का तुमच्याकडं?
हा आम्ही जबाबाशी बोलती नाही.
हो घुगे, शांत का?
हा हा
दोरे आहे का तुमच्याकडं? मग फाशी तुम्हाला कस काय द्यायची?
अहो इथं फासा द्या ना, फासा देऊन टाका ना इथं.
पाचशे कस काय देताय माल तुम्ही?
तुम्हाला फाशी कस काय द्यायची? दोरी पण ठेवता येत नाही का?
तुम्हाला संशय माव माझं करा रीतसर आहे ना, का कोर्टात केस टाका.
हा का?
कोर्ट ठरवलं काय करायचं नाही.
याला इथंच ठेव.
आम्हाला कायदा शिकवतो का?
मॅडम याच्यासोबत बोला. अमोल चला, चल पुढे तू. मॅडम याच्याकडे लक्ष द्या, चल पुढे.
ठीक आहे, लक्ष द्या याच्याकडं.
तू बरा बोल्याने कबूल हो.
मला नाही वाटत तो असा कबलेल. त्याची इथं पूर्ण चौकशी घेऊन तो बाबूराव नेमकं कोण आहे, त्याच्या गावामध्ये हा नवीन माणूस कुठून आला, गावात एंट्री कुठून होती, गावाची कमान कुठे, गावातला सरपंच कोण आहे, त्यांना सगळ्यांना बोलून याची सगळी चौकशी करून बघायचं.
हा बोला.
मला तरी नाही वाटत बाबूरावने काही केलंय म्हणून, कारण तो एवढा रावणा करून नाही हाच शब्द असं संशय येण्यासारखा तो हा पण नाही बोललेला.
ओके,
तरी पण आपण चौकशी करून घेऊ.
आता काय करायचं?
आता त्याला तिथंच राहू दे, त्याला तोपर्यंत सोडायचं नाही जोपर्यंत आपल्या फॉरेन्सिक लॅबवरून रिपोर्ट येत नाही का बॉडीवर PM मध्ये काय निघालंय, नक्की मर्डर निघालाय, फाशी दिली आहे, फाशी घेतली आहे का कुणी मारलंय, काहीच दिसत नाही त्याच्यामध्ये.
ओके.
तेवढं बघ, मी आता 2 मिनिटात आले.
ओके बाबराव,
हा.
एन्जॉय करा.
चला.
नाही, इथं एन्जॉय करा.
कुठं?
संध्याकाळी कच्चं बेसन देतो तुम्हाला आणून.
इथंच तुमची पार्टी आता.
तुम्ही येऊ नका घुगे, फोन ठेवा.
म्हणजे तुम्ही मला इकडे ठेवून राहिले का
तुम्ही इथं थांबा.
जेलमध्ये?
बस इथं चल बस.
मग मला जोडी जाऊ दे रे यायला, तुम्ही राहणार राखान मला.
अरे देऊ का एक ठेवून?
हा, यायला ठेवा राखान.
त्या लेडीज आहे, कस काय राखण राहतील तुम्हाला?
मग मला कोणीतरी पाहिजे ना, एकटं कसं काय जेलमध्ये राहील?
आम्ही जेंट्स.
आणि मी फाशी घेतली मग त्याला जबाबदार तुम्ही आहे का? तुम्ही आहे का जबाबदार? मला कोणीतरी सिक्युरिटी पाहिजे.
ए, हा सुक्का दम देतो का?
ए, हात बीत नीट करायचा मग.
फाशी घेतली म्हणजे मग काय दम दम देतो का?
म्हणजे मी फोन करून चुकी झाली का तुम्हाला?
हा?
हा, म्हणजे मात राहणार मा राहणार म्हणजे डेड बॉडी सापडली.
जास्त बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही.
हा, आणि तुम्ही मला वरून काय जेलमध्ये टाकू राहिले?
मॅडम, संध्याकाळी याला आहे ना पळवा, मागून गोळ्या झाडे एन्काउंटर करून टाका.
हा, त्याच लायकीचा आहे तो.
मग तोपर्यंत थांबतील ना या.
जेंट्स पोलीस थांबतील तुमच्या सोबत, लेडीज थांबणार नाही.
कॉन्स्टेबल येतील थोड्या वेळात, तुम्ही इथं राहा.
ओके,
हा का?
थांबा.
अहो पण मी काय चूक करेल? तुम्ही कुठे भाव हे अन्याय करून राहिले.
साल्याला मारलंय तुम्ही.
नाही हो साला नाही हो, तो मावाला करत नाही.
ठीक आहे, तुम्ही इथंच थांबा.
हा,
चला मॅडम, चला.
थांबा इथेच.
उगे. हा मॅडम, यांच्या बायकोचा जबाब घेऊन टाका आणि मॅडमला रिपोर्ट सेंड करा.
हा बोला ना. हा ठीक आहे, चालेल, ओके.
वडू लागे
मी नाही वाढणार.
नाही. बाय, टेक केअर.
कुलूप लावू, कुलूप लावायचा का?
अरे हा, लक्षात नव्हतं राहिलं माझ्या.
कुलूप लावून घ्या साहेब, परत मी पळून जाईल, मग परत तुम्ही मला गवसाल, तुमच्या डोक्याला ताण वाढेल.
हा, तुम्ही पळून
घ्या कुलूप लावून आणि लवकर जेवायला लवकर आणा मला.
हे बघ, ही कुलूप आहे.
हा.
हा, गावगाडा पोलीस स्टेशन आहे. या गावगाड्या पोलीस स्टेशनला कुलूप नसती.
नाही का?
हे बांधेल राहतात चारी गाठ आहे.
हां हां, नाही येणार आता.
चारी गाठ तुला सोडते ती नाही येणार ना? सोडता सोडू नको.
मला लवकर या भेटायला.
साहेब लवकर या. हा, आईला काय डोक्याला ताण झाला बा. कुठं गेलो रानामध्ये घरक्याला 8 दिवसांनी एकदा गेलो, त्या आमराईमध्ये नेमकी डेड बॉडी सापडली. पण ते CID असे लागले का त्यानेच मला मध्ये कोंडून दिलं, माझा आरोप सिद्ध करून दाखवला त्याने. बरं पाहतो आता निकाल लागल्यावर कळेल त्यांना. अजून डेड बॉडीचा रिपोर्ट यायचा PMचा, मग समजेल ना कोण आहे गुन्हेगार, समजेल त्यांना. तर तोपर्यंत आता ठेवलं त्यांनी मध्ये मला, तर लोंबकळा काय नाही आला. तर पाठीमागं मस्त एकटाच लय मोठं जेल आहे हे. आईला कुणीच नाही याच्यात आणि मला ठेवलं आता एकटं. चला आता आराम करतो एक ठिकाणी, मस्त झोपतो मस्त व्हायची.